लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभेची जागा महायुतीमधील शिवसेनेच्या शिंदे गटाकडे कायम राहणार की भाजपकडे जाणार याचा तिढा कायम असतानाच त्यातच आता नाशिकमधून इच्छुक असलेल्या आणि प्रचाराला प्रारंभ देखील केलेल्या शांतिगिरीजी महाराजांनी रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं नाशिकच्या जागेबाबत सस्पेन्स आता अधिकच वाढलेला आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड आणि शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी आदी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या भेटीमुळे आता खासदार हेमंत गोडसे यांचे काय होणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. मुख्यमंत्री शिंदेसोबत आपली सकारात्मक भेट झालेली असून दोन दिवसात पुन्हा बैठक होणार असल्याचा दावा शांतिगिरीजी महाराज यांनी केलेला आहे.
ज्या चर्चामध्ये आमच्या सर्व ब समितीने सर्व मुद्दे मांडले, त्यांना जे जे अपेक्षित होते मुख्यमंत्र्यांना ते सर्व मुद्दे आमच्या त्यांच्यासमोर मा पूर्ण मांडण्यात आलेले आहेत आणि त्यांची काही विचार त्यांना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमच्या समितीसमोर काही मुद्दे मांडलेले आहेत. मात्र पूर्ण चर्चा होऊ शकल्या न न होऊ न शकल्याने त्यांनी पुढची पुन्हा दोन दिवसांची तारीख दिलेली आहे. आणि अजून आश्वासना विषयच नाही ना, अजून आमची बैठकच पूर्ण झालेली नाहीत, म्हणून तर त्यांनी पुन्हा पुन्हा आम्हाला बैठकीला बोलवण्यात बोलवण्यात आलेले आहे. तर आम्ही पूर्ण या प आम्ही ठाम आहोत की नाशिक लोकसभा लोकसभा मतदारसंघ आमची तर पहिली पुढच्या प पहिली अपेक्षा अशी प्रस्ताव आम्ही असा ठेवलेला आहे की आमचे जे बाबाजी भक्त परिवाराचे भक्त किंवा शिष्य हे प्रत्येक पक्षामध्ये आहेत, राष्ट्रवादी असेल, congress असेल, मनसे असेल, सर्वांमध्ये आहेत. आणि म्हणून प्रथम प पहिला प्रस्ताव आम्ही हाच त्यांच्यापुढे मांडलेला आहे प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाच्या अध्यक्षासमोर की ही निवडणूक जसं मागे यशवंतराव चव्हाण यांना बिनविरोध निवडून दिलो नाशिक नाशिककरांनी, तसं ही निवडणूकसुद्धा सर्व पक्षांनी एक विचार करून जसं बा बाबांच्या भक्तांनी आपल्या सर्व ठिकाणी मदत आजपर्यंत मदत केली, मग आपण कृत कृतज्ञ होता कृतज्ञ यावेळा कृतज्ञता राखावी आणि यावेळेला बाबांना बिनविरोध निवडून द्यावे असाही प्रस्ताव आमच्या ब कमिटीमार्फत त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मनसे अध्यक्षांना भेटलात आपण, भेटणार होतात?
नाही, आम्ही भेटलो नाही, समितीने ती प समितीने तो परस्पर भेटीचा निर्णय घेतलेला होता.
मागे जेव्हा आमची बैठक झाली तेव्हा शिवसेनेनं जिंकलेल्या सर्व अठरा जागा आम्हालाच मिळाल्या पाहिजे अशी आमची मागणी होती. नाशिकसह शिवसेनेच्या सर्व विद्यमान खासदारांना तिकीट मिळणारच आहे. शांतिगिरी महाराज संत आहेत, त्यांचा देखील मी आदर करतो. आमच्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतीलच. आचारसंहिता लागल्यावर एक ते दोन दिवसात उमेदवारी जाहीर होईल अशी स्पष्टता यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी दिलेली आहे.
वाटतं का शांतिगिरी महाराज हे एक साधू संत म्हणून प्रत्येकजण आम्ही देखील त्यांचा सन्मान करतो आणि जी काही चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत झालेली असेल, मला असं वाटतं का प्रत्येकजण उत्सुक उमेदवार भेटून आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडू शकतो. परंतु आम्हाला विश्वास आहे की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब निश्चित आमच्या संदर्भामध्ये सकारात्मकपणे विचार करून आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या दृष्टीने निश्चित आम्हाला आपल्याला उमेदवारी देतील.
लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा जशी जशी जवळ येऊ लागली तसतसं राजकारणातील उलथापालथीला वेग आलेला आहे. महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीत देखील जागा वाटपावरून आता रस्सीखेच सुरू झालेली असून नाशिकमध्ये shivsena शिंदे गटाचा खासदार असल्यानं या जागेवर शिंदे गटानं दावा ठोकलेला आहे. तर दुसरीकडे नाशिकचे धार्मिक महत्त्व पाहता जागा वाटपात नाशिकची जागा भाजपला मिळावी अशी मागणी भाजपनं केली आहे. दरम्यान शांतिगिरी महाराजांनी गेल्या वेळीच छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना नाशिकमधून निवडणूक लढवायची इच्छा होती. आता पुन्हा ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्रिय झालेले आहेत. तर नाशिकच्या जागेचा सस्पेन्स वाढलेला असतानाच गोडसेंनी मात्र निवडणुकीसाठी एकतर्फी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यामुळे याबाबत पक्षश्रेष्ठ आता काय बोलतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.